आमच्या पड्यात तुमच्या पड्यात काळी माती काळी माती.
तर बघा आतमध्ये.
ती काळी माती कुंभारास दिलो कुंभारास दिलो. कुंभारान माज गाडगी दिल्यान गाडगी दिल्यान. ती गाडगी भैत सोडलो भैत सोडलो. भैन माज पाणी दिलीन पाणी दिलीन. ते पाणी आळ्यास घातलो आळ्यास घातलो. आळ्यान माज वाळकू दिल्यान वाळकू दिल्यान. ते वाळकू गैस घातलो गैस घातलो. गैन माज दूध दिलीन दूध दिलीन. ते दूध गवळ्यास दिलो गवळ्यास दिलो. गवळ्यान माज पैसे दिल्यान पैसे दिल्यान. त्या पैशांची अंगी आणलो अंगी आणलो. नागा दिवशी लिवलो लिवलो. नागपंचमी गळ्यात, गणपती राहिला तळ्यात.